गडचिरोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि त्यामुळे पूर येऊन अनेक गावांचा संपर्क तुटतो. पावसाळ्यात येणाऱ्या या आपत्तीचा सामना करण्यासाठी प्रशासनाने संवेदनशीलतेने काम करावे, अशा सूचना उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी 22 जून रोजी दिल्यात. गडचिरोली जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचा आढावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नियोजन भवन येथे घेतला. यावेळी जिल्हाधिकारी संजय दैने, नक्षलविरोधी अभियानाचे महानिरीक्षक अंकित गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांची उपस्थिती होती. उपमुख्यमंत्री यांनी आपत्ती काळात प्रत्येक जीव वाचवणे हे आपले कर्तव्य असून यासाठी अलर्ट राहून आवश्यक सर्व उपाययोजना करण्याचे सांगितले. गोसेखुर्द प्रकल्प आणि श्रीराम सागर बॅरेज या इतर जिल्ह्यातील आणि राज्यातील प्रकल्पातून पाणी सोडताना त्याची पूर्वसूचना मिळावी यासाठी संबंधित यंत्रणेशी संपर्कात राहावे. जिल्ह्यातील महत्त्वाच्या रस्त्यांची डागडुजी करून ते दुरुस्त करावेत. पुरांमुळे संपर्क तुटणाऱ्या गावांमध्ये नवसंजीवन योजनेअंतर्गत आगाऊ उपलब्ध करून दिलेले धान्य आणि साहित्य संबंधितांपर्यंत पोहोचले की नाही याची खात्री करणे, विद्युत विभागाने लाईनमन गावातच उपलब्ध राहील याची तपासणी करणे, सर्व धरणांवर सिंचन विभागाद्वारे कार्यान्वित केलेली देखरेख व्यवस्था सुव्यवस्थितपणे कार्यरत आहे का याचीही शहानिशा करण्याचे आणि केलेल्या कार्यवाहीचा अहवाल 15 दिवसात सादर करण्याचे निर्देशही फडणवीस यांनी दिलेत.